पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आरपीआय महायुतीला मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत असून प्रचार रॅली आणि पदयात्रांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या प्रचारामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय प्रमाणात वाढलेला दिसून येत असल्याने महायुतीच्या वातावरणात अधिकच उत्साह संचारला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष शिवदास कांबळे यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना सांगितले की, लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांनी गेल्या अनेक वर्षात पनवेल तालुका आणि रायगड जिल्ह्यात केलेल्या भरीव विकास कामांची ही पोच पावती आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेल्या कामांना भरघोस पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व पक्ष एकत्र येत महायुती केली आहे. या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला मिळणारा प्रतिसाद पाहता पनवेल महानगरपालिकेमध्ये महायुतीला विक्रमी आणि मोठा विजय मिळणार याबद्दल कोणतीही शंका नाही, असा विश्वास कांबळे यांनी व्यक्त केला.
एका शब्दात सांगायचं झालं ना, प्रचंड रिस्पॉन्स आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तीन पक्षाच्या नेत्यांनी मिळून एक एक विकासाची आघाडी आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांनी केलेल्या कामाला भरघोस पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून युती केलेली आहे. आणि गेली आठ दहा दिवस आपण बघतोय की ज्या पद्धतीने प्रचारामध्ये नागरिकांचा उत्साह दिसतोय की एकेका उमेदवाराच्या रॅलीमध्ये किमान पाचशे लोक उपस्थित आहेत. आणि लक्षणीय गोष्ट म्हणजे त्यात महिला वर्गांचा जास्त मोठ्या प्रमाणात समावेश आहे की ज्या महिला उद्याच्या निवडणुकीत निर्णायक मत देणार आहे. आमच्या महायुतीच्या सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली, त्याची अंमलबजावणी केली, ज्या महिलेला सन्मान दिला, तिला घरामध्ये संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातनं पावलं उचलण्यासाठी धैर्य दिलं, एखाद्या महिलेला आपलं संगोपन कुटुंबाचं करण्यासाठी जी भ्रांत होती, जी समोर समस्या होती, ती समस्या सोडवण्यासाठी थोडाफार हातभार लावला, त्यामुळे त्या महिला आज रस्त्यावरती आम्हाला दिसत आहेत.
ते पुढे म्हणाले की, ज्या पक्षात कार्यकर्त्यांना न्याय दिला जातो आणि ज्यांच्याकडे ठोस नेतृत्व असते त्या पक्षाचे कार्यकर्ते कधीही निवडणुकीतून माघार घेत नाहीत. मात्र शेतकरी कामगार पक्ष पुरस्कृत महाविकास आघाडीची परिस्थिती आज इतकी दयनीय झाली आहे की त्यांच्या पक्षाकडे सक्षम उमेदवारच उरलेले नाहीत. महाविकास आघाडीकडे ना राजकीय इच्छाशक्ती आहे ना जनतेसमोर मांडण्यासारखी विकासाची कामगिरी. त्यामुळेच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली असून अनेक ठिकाणी उमेदवारच मिळत नाहीत, अशी टीका त्यांनी केली. गेल्या पाच वर्षात महायुतीने पनवेल महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली आहेत. रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज, आरोग्य सुविधा, शिक्षण आणि इतर नागरी सुविधांच्या माध्यमातून नागरिकांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडवून आणण्यात आला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या काळात कोणतीही ठोस विकास कामे झालेली नसल्याने आज त्यांच्याकडे जनतेला दाखवण्यासारखे काहीच नाही, असेही कांबळे यांनी ठणकावून सांगितले.
महायुतीचे अनेक उमेदवार बिनविरोध निवडून येत आहेत, हेच महाविकास आघाडीच्या अपयशाचे स्पष्ट उदाहरण असल्याचे त्यांनी नमूद केले. जनतेचा विश्वास महायुतीवर आहे, म्हणूनच विरोधक मैदान सोडत आहेत, असेही ते म्हणाले.
मला एक सांगा, महाविकास आघाडीने च्या नेते जे आहेत त्यांनी एक असा आरोप केला, ज्यावेळेस महायुतीचे सहा उमेदवार बिनविरोध झाल्यानंतर त्यांनी आरोप केला की पैशाचा प्रचंड पाऊस पडल्यानंतर ह्या बिनविरोध निवडणुका झाल्यात पनवेलमध्ये.
खरोखरच सांगतो की ही हास्यास्पद गोष्ट आहे. जर उमेदवाराकडे पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर केला असेल तर याचा याचा अर्थ असा आहे की विरोधी पक्षांकडे म्हणजे महाविकास आघाडीकडे मुळात पक्षाचे उमेदवारच नाही आहेत. प्रचंड इच्छाशक्ती असलेले राजकारणातले जे कार्यकर्ते असतात, पक्षावरती निष्ठा ठेवणारे कार्यकर्ते असतात आणि त्या निष्ठेला वाव देणारा जो नेता असतो त्याचे कार्यकर्ते कधी माघार घेत नाही आहेत. इथे रामशेठ ठाकूर साहेब आणि सन्माननीय प्रशांत ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये केलेल्या कामाची पोचपावती म्हणून राजकीय इच्छाशक्ती नसलेले कार्यकर्ते समोर तयार झाले नाहीत की भविष्यामध्ये आम्हाला संधीच मिळणार नाही, इतकं वेगाने काम यांचं सुरू आहे, त्याची ही पोचपावती आहे. त्याची दुसरी पोचपावती अशी आहे साहेब की महाविकास आघाडीचं जे महाविकास आघाडी ज्या पद्धतीने आरोप करते त्यांच्याकडे उत्तर नाही आहे की या आपल्या परिसराच्या दोन फरलांगावरती विमानतळ झालेलं आहे, दुसऱ्या ठिकाणी रेल्वेचं मोठं टर्मिनल उभा राहतं आहे, रस्ते रस्त्यांचं डांबरीकरण जाऊन सिमेंटीकरण झालेलं आहे. विकास इतका मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न झालेला आहे की तिथे इच्छाशक्ती उद्याच्या राजकारणामध्ये उद्याच्या भविष्यामध्ये आम्हाला संधी मिळेल अशा प्रकारचं भवितव्य विरोधी पक्षात राहिलेलं नाही, म्हणून बिनविरोध सगळे लोक निवडून आलेले आहेत.
खारघरमध्ये घडलेल्या घटनेचा उल्लेख करताना शिवदास कांबळे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. महाविकास आघाडीचे लोक इतके फ्रस्ट्रेट झालेले आहेत की त्यांना सत्ताधाऱ्यांवर राजकीय लढाई लढता येत नाही, म्हणून ते थेट शासकीय यंत्रणेवर हल्ले करत आहेत. निवडणूक आयोगाच्या कॅमेरामनला मारहाण होणे ही अत्यंत गंभीर बाब आहे. या प्रकरणात योग्य ती कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही या विरोधात जोरदार आवाज उठवू, असा इशाराही त्यांनी दिला.
आजपर्यंत निवडणुका आपण बघितल्या, टी एन शेषन साहेबांनी जी आचारसंहिता निवडणुकांसाठी आणली तेव्हापासून कॅमेरामन त्या सगळ्या प्रकारचं दूर चित्रीकरण करण्यासाठी फिरत असतात, त्यांना एक आधाराचं स्थान होतं, आधार आदरस्थान आदरस्थानी होते. ती विरोधी पक्षातले लोक इतके फ्रस्ट्रेट झालेत की त्यांना आता सत्ताधाऱ्यांवरती अटॅक करता येत नाही आहे, म्हणून शासकीय यंत्रणेवरती अटॅक करण्याचा प्रकार सुरू केलेला आहे. हे फ्रस्ट्रेशन आहे. संविधानाच्या मा माध्यमातून प्रत्येक गुन्ह्याला किंवा प्रत्येक घडलेल्या घ गैरकृत्याला शिक्षा आहे, कलम आहे. त्या संदर्भामध्ये शासकीय अधिकाऱ्याला, शासकीय शासनाने नेमलेल्या प्रतिनिधीला जर कुणी मारहाण केली किंवा त्याला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला तर निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे त्यावर कारवाईचे अधिकार आहेत. आपण आम्हाला सुचवले सुचवत असाल तर त्या पद्धतीने अगर त्यांच्यावरती कारवाई झाली नसेल तर त्या संबंधित कारवाई करण्यासाठी आम्ही आग्रह धरू.
एकंदरीत पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचे पारडे जड असून विकासाच्या जोरावर आणि जनतेच्या विश्वासाच्या बळावर महायुती मोठ्या फरकाने विजय मिळवेल असा ठाम विश्वास शिवदास कांबळे यांनी व्यक्त केला आहे.
आता निवडणूक अत्यंत शिगेला पोचलेली आहे. साधारणतः दोन ते तीन दिवस प्रचाराचे राहिलेले आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली नुकतंच राज्याच्या मंत्री पंकजाताई यांनी रोड शो केला, तो लक्षणीय होता. उद्या रविवारी महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. शिवेंद्रराजे भोसले साहेब यांचं आगमन होणार आहे. ह्या सगळ्या नेत्यांनी जो भरघोस पाठिंबा दोन दिवसामध्ये द्यायचं ठरवलेलं आहे, त्यामुळं उद्याच्या भविष्यामध्ये महायुतीचे शंभर टक्के उमेदवार निवडून आले तर त्यात आश्चर्य होण्यासारखं नाही आहे. इतकी प्रचंड चांगली स्थिती आहे. त्याचबरोबर राजकीयदृष्ट्या जर विचार केला आपण की आज महाराष्ट्रामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये आपण जे चित्र बघतो की घराणेशाहीचा आरोप होतो आपल्यावरती, तर या ठिकाणी माझी अशी धारणा आहे की परेश ठाकूर यांनी जो राजकीय संयम दाखवलेला आहे, राजकीय प्रगल्भता दाखवलेली आहे, ह्या निवडणुकीसाठी अत्यंत पूरक आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याचं कारण आहे की कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी यापेक्षा मोठा संयम कुठलाही राजकारणात नसतो, तो त्यांनी दाखवलेला आहे आणि याचा फायदा आम्हाला निश्चितपणाने उद्या होईल.